नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज तांबवी आणि भोर येथे ओपनची मैदानं आहेत. दोन्ही ठिकाणी रती महारथी टॉपच्या नंदी आपल्याला दिसत आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात महाराष्ट्राची लाडकी जोडी दशमिंद केसरी bakasur आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी आज खूप दिवसांनी पळाली. गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 4वरून ही जोडी गटपास झाली होती. त्याच्यानंतर गट क्रमांक सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3वरून ही गाडी पळणार होती. या सेमीमध्ये काटाकीर लढत झाली bakasur आणि चिक्या, आणि जी साईडला गाडी होती तीसुद्धा मित्रांनो जबरदस्त अशी गाडी पळाली. परंतु मित्रांनो, निकाल थोडा पेंडिंग होता. गाडी मला वाटते ती फॉल वगैरे झाली असेल, परंतु तीसुद्धा मित्रांनो गाडी जबरदस्त अशी पळाली आणि ती मला वाटते गाडी फॉल झाल्यामुळे निकाल भेटला आहे तो bakasurला आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याला. ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. या गाडीसुद्धा खूप खूप अभिनंदन. दोन्ही गाड्या जबरदस्त पळाल्या. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि bakasurला आणि चिक्याला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, जी गाडी फॉल झाली असेल तिलासुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.